Nagpur दाभा काटोल नाका ते वाडी रोडवरील दाभा चौकाजवळ पाण्याच्या टाकीच्या परिसरात वाहनाच्या इंधन गळतीमुळे अनेक दुचाकी वाहनांचा अपघात घडलाय. या अपघातामुळे अनेकांना किरकोळ जखमा झाल्यात. स्थानिक दुकानदारांनी तात्पुरत्या उपाययोजनेसाठी बॅरिगेट्स लावलेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडालेली आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते रोशन राऊत यांनी दाभा चौक ते व्हाईट हाऊस चौक या मार्गावर वाहन चालकांना सावधानीपूर्वक आणि हळू गतीने वाहन चालवण्याचं आवाहन केले. याशिवाय या मार्गावर जड आणि चारचाकी वाहनांचा वेग नियंत्रित करण्यासाठी दाभा चौक ते व्हाईट हाऊस चौक येथे स्पीड ब्रेकर लावण्याची मागणी त्यांनी केली. या मार्गावर मोठ्या प्रमाणात जड वाहने आणि चारचाकी वाहने वेगाने धावतात, ज्यामुळे मोठ्या अपघाताची शक्यता आहे. स्पीड ब्रेकर लावल्यास अपघातांना आळा बसेल, असं रोशन राऊत यांनी सांगितले. स्थानिक प्रशासनानं या मागणीची तातडीनं दखल घेऊन योग्य उपाययोजना कराव्यात, अशी मागणी परिसरातील रहिवाशांनी केली आहे. वाहन चालकांनी पुढील सूचना मिळेपर्यंत या मार्गावर विशेष काळजी घ्यावी, असं आवाहन करण्यात आलेलं आहे.